आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
स्वामी, मीही या कुळाची सून आहे. या कुळाच्या गौरवाचं रक्षण करणं हे माझंही तितकंच उत्तरदायित्व आहे जितकं आपलं. मग जर माझ्या पितृकुळातील पूर्वज आज माझ्याकडे बघत असतील की आज जेव्हा सासर कुळाची कीर्ती आणि यशासाठी आपल्या वैयक्तिक सुखाचा त्याग करण्याची वेळ आली तेव्हा माझी कन्या त्या परीक्षेत उत्तीर्ण झाली की नाही? काय आपलं वैयक्तिक सुख या महापुरुषांच्या कीर्तीपेक्षा अधिक मौल्यवान आहे? स्वामी, मीही या कुळाची सून आहे. या कुळाच्या गौरवाचं रक्षण करणं हे माझंही तितकंच उत्तरदायित्व आहे जितकं आपलं. मग जर माझ्या पितृकुळातील पूर्वज आज माझ्याकडे बघत असतील की आज जेव्हा सासर कुळाची कीर्ती आणि यशासाठी आपल्या वैयक्तिक सुखाचा त्याग करण्याची वेळ आली तेव्हा माझी कन्या त्या परीक्षेत उत्तीर्ण झाली की नाही? हे रघुवंशाच्या महान आत्म्यांनो, मी या राज्याची सून आणि मिथिला नरेश राजा जनकाची कन्या सीता, आपले महान पती, आपले भगवंत श्रीराम यांच्या चरणाची शपथ घेऊन वचन देते की की आज नंतर माझी सावली देखील आपल्या पवित्र राजकुळावर पडणार नाही. मी आपल्या नावाचाही त्याग करत आहे, म्हणजे हे कलंकित नाव कुणाच्या जिभेवरही येऊ नये. रघुवंशीयांची भावी संतान मी माझ्या गर्भात धारण करून जात आहे आणि हे वचन देते की त्या अपत्याला अशा योग्यतेचे बनवेन की आपल्या नावाला आणि कीर्तीला आणखी उज्ज्वल करेल आणि वीरतेच्या क्षेत्रात आपल्या पूर्वजांच्याही तो पुढे जाईल.